जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 14 अखंड ध्यान नाम. समास पहिला, निस्पृह लक्षण नाम. श्रीराम समर्थ. ऐका निस्पृहाची शिकवण, युक्ती बुद्धी शहाणपण, जेणे राहे समाधान निरंतर. सोपा मंत्र परिनेमस्त, साधे औषध गुणवंत, साधे बोलणे सप्रचित तैसे माझे. तत्काळची अवगुण जाती, उत्तम गुणाची होय प्राप्ती, शब्द औषध तीव्र श्रोती, साक्षेपे सेवावे. निस्पृहता धरू नये, धरली तरी सोडू नये, सोडिली तरी हिंडो नये ओळखीमध्ये. कांतादृष्टी राखू नये, मनास गोडी चाखवू नये, धारिष्ट चळता दाखवू नये मुख आपुले. एके स्थळी राहो नये, कानकोंडे साहो नये, द्रव्यदारा पाहो नये आळकेपणे. आचारभ्रष्ट होऊ नये, दिल्या द्रव्य घेऊ नये, उणा शब्द येऊ नये आपणावरी. भिक्षेविषयी लाजो नये, बहुत भिक्षा घेऊ नये, पुसताही देऊ नये ओळखी आपुली. धड मळीन नेसो नये, गोड अन्न खाऊ नये, दुराग्रह करू नये प्रसंगे वर्तावे. भोगी मन असो नये, देह दुःखे त्रासो नये, पुढे आशा धरू नये जीवित्वाची. विरक्ती गळो देऊ नये, धारिष्ट चळो देऊ नये, ज्ञान मळीण होऊ नये विवेक बळे. करुणा कीर्तन सोडू नये, अंतर्ध्यान मोडू नये, प्रेमतंतू तोडू नये सगुण मूर्तीचा. पोटी चिंता धरू नये, कष्टे खेद मानू नये, समय धीर सांडू नये काही केल्या. अपमानिता शिणो नये, निखंदिता कष्टो नये, धिक्कारिता झुरो नये काही केल्या. लोकलाज धरू नये, लाजविता लाजो नये, खिजविता खिजो नये विरक्त पुरुषे. शुद्ध मार्ग सोडू नये, दुर्जनांसी तंडो नये, संबंध पडो देऊ नये चांडाळासी.
तपिळपण धरू नये, भांडविता भांडू नये, उडविता उडवू नये निजस्थिती आपुली. हासविता हसू नये, बोलविता बोलू नये, चालविता चालू नये क्षणक्षणा. एक वेश धरू नये, एक साज करू नये, एकदेशी होऊ नये भ्रमण करावे. सलगी पडो देऊ नये, पतिग्रह घेऊ नये, सभेमध्ये बैसू नये सर्व काळ. नेम अंगी लावू नये, भरवसा कोणास देऊ नये, अंगीकार करू नये नेमस्तपणाचा. नित्य नेम सांडू नये, अभ्यास बुडो देऊ नये, परतंत्र होऊ नये काही केल्या. स्वतंत्रता मोडू नये, निरापेक्षा तोडू नये, परापेक्षा होऊ नये क्षणक्षणा. वैभव दृष्टी पाहू नये, उपाधी सुखे राहू नये, एकांत मोडू देऊ नये स्वरूपस्थितीचा. अनर्गळता करू नये, लोकलाज धरू नये, कोठे तरी होऊ नये आसक्त कदा. परंपरा तोडू नये, उपाधी मोडू देऊ नये, ज्ञानमार्ग सोडू नये कदाकाळी. कर्ममार्ग सांडू नये, वैराग्य मोडू देऊ नये, साधन भजन खंडू नये कदाकाळी. अतिवाद करू नये, अनित्य पोटी धरू नये, रागे भरी भरू नये भलतीकडे. न मनी त्यास सांगू नये, कंटाळवाणे बोलू नये, बहुसाल असो नये एके स्थळी. काही उपाधी करू नये, केली तरी धरू नये, धरिली तरी सापडो नये उपाधीमध्ये. थोरपणे असो नये, महत्व धरून बैसू नये, काही मान इच्छू नये कोठेतरी. साधेपण सोडू नये, सानेपण मोडू नये, बळात्कारे जोडू नये अभिमान अंगी. अधिकारे विण सांगू नये, दाटून उपदेश देऊ नये, कानकोंडा करू नये परमार्थ कदा. कठीण वैराग्य सोडू नये, कठीण अभ्यास सांडू नये, कठीणता धरू नये कोणी एक विषयी. कठीण शब्द बोलू नये, कठीण आज्ञा करू नये, कठीण धीरत्व सोडू नये काही केल्या.
आपण आसक्त होऊ नये, केल्याविण सांगू नये, बहुसाल मागो नये शिष्यवर्गासी. उद्धट शब्द बोलू नये, इंद्रिय स्मरण करू नये, शाक्त मार्गे भरू नये, मुक्तपणे भरी. नीचकृती लाजो नये, वैभव होता माजो नये, क्रोधे भरी भरो नये जाणपणे. थोरपणे चुको नये, न्याये नीती सांडू नये, अप्रमाण वर्तो नये काही केल्या. कळल्याविण बोलू नये, अनुमाने निश्चये करू नये, सांगता दुःख धरू नये मूर्खपणे. सावधपणे सोडू नये, व्यापकपणे सांडू नये, कदा सुख मानू नये निसुगपणाचे. विकल्प पोटी धरू नये, स्वार्थ आज्ञा करू नये, केली तरी टाकू नये आपणास पुढे. प्रसंगे विण बोलू नये, अन्वय विण गाऊ नये, विचारे विण जाऊ नये अविचार पंथे. परोपकार सांडू नये, परपीडा करू नये, विकल्प पडो देऊ नये कोणी एकासी. नेणपणे सोडू नये, महंतपण सांडू नये, द्रव्यासाठी हिंडो नये कीर्तन करीत. संशयात्मक बोलू नये, बहुत निश्चये करू नये, निर्वाहे विण धरू नये ग्रंथ हाती. जाणपणे पुसू नये, अहम भाव दिसो नये, सांगेन ऐसे म्हणू नये कोणी एकांसी. ज्ञानगर्व धरू नये, सहसा छळना करू नये, कोठे वाद घालू नये कोणी एकासी. स्वार्थबुद्धी जडू नये, कारभारी पडू नये, कार्यकर्ते होऊ नये राजद्वारी. कोणास भरवसा देऊ नये, जड भिक्षा मागू नये, भिक्षेसाठी सांगू नये परंपरा आपुली. सोयरिकीत पडू नये, मध्यावर्ती घडू नये, प्रपंचाची जडू नये पादी अंगी. प्रपंचप्रस्थी जाऊ नये, बाष्कळ अन्न खाऊ नये, पाहुण्या सरिसे घेऊ नये आमंत्रणे कदा. श्राद्ध पक्ष सटी सामासे, शांती फळशोभन बारसे, भोग राहण बहुवसे, नवस व्रते उद्यापने.
तेथे निस्पृहे जाऊ नये, त्यांचे अन्न खाऊ नये, येळीलवाणे करू नये आपणासी. लग्न मुहूर्ती जाऊ नये, पोटासाठी गाऊ नये, मोले कीर्तन करू नये कोठेतरी. आपली भिक्षा सोडू नये, वारे अन्न खाऊ नये, निस्पृहासी घडू नये मोलयात्रा. मोले सुकृत करू नये, मोल पुजारी होऊ नये, दिल्हा तरी घेऊ नये इनाम निस्पृहे. कोठे मठ करू नये, केला तरी तो धरू नये, मठपती होऊन बैसो नये निस्पृह पुरुषे. निस्पृहे अवघेची करावे, परी आपण तेथे न सापडावे, परस्परे उभारावे भक्तिमार्गासी. प्रयत्नेविण राहू नये, आळस दृष्टी आणू नये, देह असता पाहो नये वियोग उपासनेचा. उपाधीमध्ये पडू नये, उपाधी अंगी जडू नये, भजन मार्ग मोडू नये निसंगळपणे. बहु उपाधी करू नये, उपाधी विण कामा नये, सगुण भक्ती सोडू नये विभक्ती खोटी. बहुसाल धावू नये, बहुसाल राहू नये, बहुत कष्ट करू नये असू दे खोटे. बहुसाल बोलू नये, अबोलणे कामा नये, बहुत अन्न खाऊ नये उपवास खोटा. बहुसाल निजो नये, बहुत निद्रा मोडू नये, बहु नेम धरू नये बाष्कळ खोटे. बहुजनी असो नये, बहु आरण्य सेवू नये, बहु देह पाळू नये आत्महत्या खोटी. बहुसंग धरू नये, संत संग सांडू नये, कर्मठपणा कामा नये अनाचार खोटा. बहुलौकिक सांडू नये, लोकांधेन होऊ नये, बहुप्रीती कामा नये निष्ठुरता खोटी. बहुसंशये धरू नये, मुक्त मार्ग कामा नये, बहुसाधनी पडू नये साधने विण खोटे. बहुविषये भोगू नये, विषय त्याग करिता नये, देहलोभ धरू नये बहु त्रास खोटा.
वेगळा अनुभव घेऊ नये. अनुभवे विण कामा नये. आत्मस्थिती बोलू नये, स्तब्धता खोटी. मन उरो देऊ नये. मने विण कामा नये. अलक्ष्य वस्तू लक्षा नये, लक्षे विण खोटे. मनबुद्धी अगोचर, बुद्धी विण अंधकार. जाणीवेचा पडो विसर, नेणीव खोटी. ज्ञातेपण धरू नये. ज्ञाने विण कामा नये. अतर्क्य वस्तू तर्को नये, तर्के विण खोटे. दृश्य स्मरण कामा नये. विस्मरण पडो नये. काही चर्चा करू नये, केलिया विण न चले. जगी भेद कामा नये. वर्ण संकर करू नये. आपला धर्म उडवू नये, अभिमान खोटा. आशा बद्धत बोलू नये. विवेके वीण चालू नये. समाधान हलू नये काही केल्या. अबद्ध पोथी लेहू नये. पोथी वीण कामा नये. अबद्ध वाचू नये, वाचिल्या विण खोटे. निस्पृहे वक्तृत्व सांडू नये. आशंका घेता भांडू नये. श्रोतयांचा मानू नये वीटकदा. हे शिकवण धरिता चित्ती, सकळ सुखे ओळंगती, अंगी बाणे महंती अकस्मात. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे निस्पृह लक्षण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.